दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो।
नमस्कार, मी नितेश खोब्रागडे.
मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो।
दिव्यांग ऑनलाईन डिजिटल सेवा अँड योजना या चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मुंबई महानगरपालिकामध्ये दिव्यांग व्यक्तीसाठी Dharmaveer Anand Dighe अर्थसहाय्य योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें। Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो. दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो.
तर त्या संदर्भात अर्थ अर्ज कसा भरावा या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो.
व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावा.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें. Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो.
video आवडल्यास लाईक करावा आणि व्हिडिओ share करावा, जेणेकरून मुंबईमध्ये जे अपंग आहेत त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा याकरता व्हिडिओ शेअर करावा.
दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो. मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो.
तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओमध्ये फॉर्म कसं भरावा आपण ते संदर्भ जाणून घेऊया.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें. Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो.
तर व्हिडिओमध्ये सा सांगितल्याप्रमाणे या फॉर्मवर एक फोटो लावायची आहे, त्याच्यामध्ये विभाग आणि त्यामध्ये प प्रभाग लिहायचे आहे.
दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो. मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो.
मग नंतर संपूर्ण नाव, जो जो दिव्यांग आहे त्या दिव्यांग विषयाची माहितीमध्ये संपूर्ण नाव, आईचे नाव, यामध्ये सर्व संपूर्ण पत्ता, जन्मतारीख, वय वर्ष, आधार क्रमांक टाकायचा आहे.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें. Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो. दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो. मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो.
त्याच्यानंतर यू I D का यू I D कार्डवरील यू I D card क्रमांक टाकायचा आहे.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें.
त्याच्यानंतर पॅन नंबर टाकायचा आहे इथं.
Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो.
त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. मग तुमचा धर्म कुठला, जात कुठली, पोटजात कुठली ते लिहायचे आहे इथं.
दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो. मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो.
जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे, जे जात आहे त्या डब्याच्या यामध्ये क्लिक करायचे आहे, राईट करायचे आहे.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें.
त्याच्यानंतर बँक खात्याचा तपशील द्यावा लागेल, खातेदाराचे नाव,
Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो. दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो.
ज्याचं स्वतःचा खाता असेल त्याचा स्वतःचा किंवा अर्जाचा पालक वगैरे त्यांचे त्यांचे नाव लिहायचे आहे.
मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो.
बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, M I C R code, I F C code सर्व माहिती व्यवस्थित भरावा.
कोई भी online योजना का form भरना हो तो मुझे फोन करें. Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो.
बँकेच्या पासबुकवर जी असतो तीच भरावा, जेणेकरून चुकीची झाली नाही पाहिजे.
दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो.
त्याच्यानंतर लाभार्थी कोणत्या दिव्यांगाच्या प्रकारामध्ये मोडतो, ज्यामध्ये मोडतो त्यामध्ये राईट खूण करायची आहे.
मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो.
याच्यामध्ये सर्व अपंगाचे प्रकार आहेत.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें.
अस्थिव्यंग, लोकोमोटर, दृष्टीहीन, हे सर्व ज्याच्यामध्ये येतात त्याच्यासमोर right अशी खूण करावी.
Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो. दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो.
त्याच्यानंतर आहे दिव्यांग अपंगाचे प्रमाणपत्रावर जेवढे प पर्सेंट मिळाले ते तेवढे पर्सेंट टाकायचे आहे याच्यामध्ये.
मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो. कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें.
आणि अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे काय काय आहे ते बघून घेऊया आपण.
Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो.
सर्वात प्रथम आहे मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील रहिवासी असल्याचा दाखला सक्षम अधिकाऱ्यांचा.
दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो. मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो।
त्याच्यानंतर दोन नंबर आहे वैयक्तिक ओळखपत्र. वैयक्तिक ओळखपत्रामध्ये तुम्ही you unique I D, disability U U I D कार्डची झेरॉक्स देऊ शकता.
कोई भी online योजना का form भरना हो तो मुझे phone करें। Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो.
आणि जन्मतारखेचा पुरावा, याच्यामध्ये जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, वयाचा तत्पर शासकीय पुरावा.
दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो। मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो।
त्याच्यानंतर चौथा नंबरचे आहे आधार कार्ड, पाच नंबरचे आहे मतदान ओळखपत्र, सहा नंबरचं आहे पॅन कार्ड, सात नंबरचा आहे केसरी किंवा पिवळ्या रंगाची शिधापत्रिका म्हणजेच ration card.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें। Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो.
आठ नंबरचा आहे राष्ट्रीय बँक खात्याचा तपशील दर्शवणारे जे बँकाचं अकाउंट नंबर वगैरे I C code detail टाकले त्याचीच पासबुकची झेरॉक्स पाहिजे.
दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो. मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो।
आणि फॉर्ममध्ये याच्यामध्ये स्वयंघोषणापत्र आहे नऊ नंबरचा, तो फॉर्म बरोबर भरून घ्या, प्रतिज्ञापत्र.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें.
आणि शेवटच्या दहा नंबरचा आहे अर्जदाराचा हयातीचा दाखला.
Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो.
हयातीचा दाखला आणि तीन नंबरचा जन्मतारखेचा दाखला म्हणजे जन्माचा दाखला जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप करा.
दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो. मैं दिव्यांग के लिए शासन आपल्या दारी कोई भी योजना का फॉर्म ऑनलाइन भरने के लिए कहीं भी जाने की जरूरत नहीं, आप घर बैठे फॉर्म भर सकते हो.
व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सदतीस त्र्याऐंशी चोवीस नंब नव्वद.
कोई भी ऑनलाइन योजना का फॉर्म भरना हो तो मुझे फोन करें.
एकदा पुन्हा ऐका, शहाण्णव सदतीस त्र्याऐंशी चोवीस नव्वद या व्हॉट्सअपला message करा मला.
Nitesh Khobragade online computer services, please YouTube channel subscribe करो. दिव्यांग योजना के लिए यूट्यूब चैनल सब्सक्राइब.
त्याच्यानंतर.
आपण जे सर्वे केलेला आहे, मुंबईमध्ये जवळपास एकोणसाठ हजार अपंग लोक आहेत, दिव्यांग लोक आहेत आणि आमच्याकडे एक्झॅक्ट फिगर जो आहे एकोणसाठ हजार एकशे पंधरा, एकोणसाठ fifty nine thousand one hundred and fifteen handicapped people are available in Mumbai who are on record holders of of uh, blue card and yellow card. Yellow card म्हणजे if their handicap uh, percentage is less than fifty percent, then they get yellow card. त्यांना पिवळे पिवळा कार्ड दिला जातो जर त्यांच्या अपंगत्व जो आहे ते पन्नास टक्केपेक्षा कमी असेल तर. This is all certified by doctors, medical certificate असतो. आणि जर त्यांची जे अपंगत्व आहे किंवा हँडिकॅप पर्सेंटेज फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त आहे तर then they are eligible to blue card. निळ्या रंगाच्या त्यांना पत्र पत्र पत्रिका दिला जातो. सो यामध्ये हे अनेक वर्षापासून मागणी होती की हे जे अपंग आपले जो बंधू आहे, who are our handicap brothers and sisters, त्यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे महानगरपालिकाने. तर त्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने मला असे आदेश दिले, यासाठी एक एक सुद्धा एक स्कीम जाहीर करा आणि योजना जाहीर करा ज्याच्यामध्ये हे सर्व शंभर टक्के लोकांना काहीतरी फायदा मिळणार आपल्याकडून. तर आम्ही एक ते स्कीम ड्राफ्ट केली आहे ज्याचा अंमल एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून याच्या अंमलात येणार आहे स्कीम. त्यामध्ये जे काही आपल्याकडे एकूण पन्नास हजार एकशे पंधरा म्हणजे की five nine double one five fifty nine thousand one hundred and fift fifteen जे काही हँडिकॅप्ड सिटीजन्स आहेत, त्यापैकी forty two thousand seventy eight बेचाळीस हजार अठ्ठ्याहत्तर four two zero seven eight असे आहेत ज्यांच्याकडे ब्ल्यू कार्ड्स आहेत, म्हणजे की त्यांच्या अपंगत्व फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमी आहे.
आणि सतरा हजार चौतीस one seven zero three seven seventeen thousand thirty seven असे आपल्याकडे हँडिकॅप लोक आहेत ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे ब्ल्यू कार्ड आहे. Yellow for less than fifty and blue for more than fifty. Yellow yellow is for less than fifty and blue is for more than fifty. Seventeen thousand are uh, blue card, sorry, I'm sorry, seventeen thousand blue card and uh, forty two thousand yellow card. So या जो ज्यांच्याकडे येलो कार्ड आहे, forty thousand two thousand seventy eight लोक आहे, त्यांना six thousand rupees per every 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 सहा महिन्याने, म्हणजे की they'll get six thousand rupees every six months by D B T. आणि ज्यांच्या handicap percentage more than fifty percent आहे, असे जे काही ब्ल्यू कार्ड होल्डर आहे, they will get eighteen thousand rupees, अठरा हजार रुपया every six months by D B T. So they त्यांना डायरेक्ट अर्थसहाय्य अनुदान दिले जाणार आहे, six thousand per six monthly for yellow cards and eighteen thousand per six months for blue cards. So this grant आहे, जे अनुदान आहे, वर्षात दोनदा दिले जाणार बाय डी बी टी मेथड. आणि या स्कीमच्या आपण नाव दिलेलं आहे धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजना. I repeat, Dharmaveer Anand Dighe दिव्यांग अर्थसहाय्य योजना, ज्याच्यामध्ये एकोणसाठ हजार अपंग लोकांना याचा डायरेक्ट थेट फायदा होणार आहे, आर्थिक त्यांना मदत.